माझे नाव हरिश्चंद्र सुखदेव जठार, राहणार खरोडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. या ठिकाणी मी आलो. मग एक महिन्याभरापासून मला साधारणतः काय भयानक त्रास होत होता. उठता बसता येत नव्हतं. चालताना मागून डावा पायाला असं वळल्यासारखं व्हायचं. खाली मांडीवर घालून बसलं की मुंग्या यायच्या पायाला आणि उ- मुंग्या आल्यामुळे उठता मला उठा बसायला त्रास व्हायचा. आणि इथं आल्यावर सरांनी एक ओपीडी झाले, म्हणजे आपले सर्जरी झाल्यापासून साधारणतः एक एक दीड तासात मला चालायला लावलं. त्यानंतर मी एक आता रोजचं साधारणतः एक दोन एक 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 दीड किलोमीटर रोज साधारणतः चालते आजपर्यंत. साधारणतः एक दोन चार शुक्रवारी साधारणतः माझी ओपीडी सर्जरी झालेली. आज तुम्हाला सांगतो सोमवार आहे, तर इतक्या दिवस मी साधारणतः दोन चार चार पाच ते का पाच किलोमीटर आरामशीर चाललो असेल. त्यातून पूर्ण व्यायाम हे त्यांच्याप्रमाणे सगळं सगळं करतो, टोटल सगळं.
पायऱ्या पण वर खाली केल्यात, कसलाही काही त्रास नाही.
पायऱ्या बी खाली वर चल वर कर करतोय.
आपल्या डॉक्टर Avneesh Gupte सरांनी तुम्हाला विनायक हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस तुमचा एम आर आय बघितला त्यावेळेस तुम्हाला सांगितलं की तुमच्या एम आर आयमध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यामधली गादी पूर्णपणे बाहेर सरकली होती आणि त्याच्यामुळे प्रचंड शीर दबली होती.
बाहेर सरकले, हो. शरीराला हो.
त्याच्यामुळे आपल्याला कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन तुमचं करावं लागलेलं आहे, बरोबर की नाही?
करावं लागलं. हो.
मणक्याच्या ऑपरेशनानंतर तुम्ही जसं अगोदर सांगितलं एक दीड तासातच मोकळे चालायला लागले.
हो हो.
ज्यावेळेस तुम्ही चालले त्यावेळेस तुमच्या अगोदरच्या ज्या वेदना होत्या, जो पाय पूर्णपणे खाली दुखत होता, ठणकत होता, तो पूर्णपणे राहिला.
हो, पूर्ण राहिला.
आता तुम्ही एवढे पाच एक किलोमीटर चालले म्हणताय, तुम्हाला कसलाही काही त्रास झाला?
हो. नाही.
तुम्हाला ऑपरेशनाच्या अगोदर एवढं चालता येत होतं?
नव्हतं चालतंय साधारण.
पूर्णपणे वेदना तुमच्या होत्या, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसुद्धा व्यवस्थित चालता येत नव्हतं, बरोबर.
हो. चालता येत नव्हतं.
तर आता तुम्ही पायऱ्यासुद्धा वर खाली केलेल्या आहेत.
केलेले हो.
तुम्ही आता गाडीवरती सुद्धा आपल्याला बसून दाखवणार आहात, जेणेकरून तुम्ही हे ते करताय म्हणजे घरी करताय, बरोबर की नाही?
ठीक आहे.
तुमच्यासारख्याच त्रास ज्या लोकांना आहे आणि त्यांच्या लोकां त्या लोकांमध्ये गैरसमज आहेत की बाबा मणक्याचं ऑपरेशन व्यवस्थित होत नाही किंवा मणक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर आधीच होऊन जाईल की काय, किंवा मला पूर्वीसारखी कामं करता येतील की काय, अशा लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी त्यांना एक सांगेन, आता माझं वय जवळजवळ एकोणचाळीस आहे. माझी मुलं लहान लहान आहेत. माझ्यापेक्षा साधारणतः काही लोकांची साठ पासष्ट वर्षाची माणसं आहेत. मी आज आमची शेजारी बघतो, ती माणकाने पूर्ण त्रस्त आहेत, पण त्यांनी भीतीपोटी घरी बसून आहेत सध्या. पण मी चार साधारणतः मी आता निर्णय असा घेतला, रोजचं दुखणं ह्याला ह्याला इलाज नाही. काम केलं, आप माझा व्यवसाय शेती असल्यामुळं काम केलं अगर न केलं तरी दुखणं चालूच होतं. मग मी स्वतःहून निर्णय घेतला की ऑपरेशन सर्जरी करायची.
आता जसं की तुमच्या घराशेजारचे जे साठ पासष्ट वर्षांचे लोक मणक्याच्या भीतीमुळं घरात बसून आहेत, तुमच्याकडे बघून त्यांची भीतीसुद्धा नक्कीच जाईल.
जो हा प्रश्नच नाही.
कारण तुम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना तुमच्याच काय, तुम्ही सत्तर वर्षाचे पण पेशंट बघितलेले आहेत, कमी वयाचे पण पेशंट बघितलेले आहेत.
तुम्ही प्रश्न बघितले हो.
सर्वच पेशंट आपले बरे असतात. आणि आपलं फक्त आणि फक्त विनायक हॉस्पिटल हे मणक्याचंच हॉस्पिटल असल्यामुळे इतर कोणतेही पेशंट आपण बघत नाही.
हो हो बर.
मणका व्यतिरिक्त आपण कोणताही पेशंट आपण बघत नाही.
हो हो ब हो बरोबर.
तसंच ऑपरेशन आणि विना ऑपरेशन दोन्ही उपचार पद्धती आपल्याकडं उपलब्ध आहेत.
ती आपल्याकडे आहे आहे हो हो
असाही गैरसमज नाही आहे की फक्त ऑपरेशनच आपल्याकडे केले जातात की काय.
हो.
फक्त उपचाराची पद्धत ही तुमच्या एम आर आय आणि एक्सरेवरती ठरवली जाते, जेणेकरून आपण तुम्हाला कशा पद्धतीने बरं करू शकतो हे पण खूप महत्त्वाचं आहे.
हो. हो हो, बरोबर आहे.
आणि आपल्या डॉक्टर Avneesh Gupte सरांचं महाराष्ट्र मिशन आहे, मणक्याच्या त्रासाने कोणताही पेशंट आजारी राहिला नाही पाहिजे, त्या सर्वांना बरे होण्याचा पूर्णपणे अधिकार आहे आणि ते पूर्वीसारखी कामं व्यवस्थित त्यांनी सुरळीतपणे परत सुरू केली पाहिजे.
करावी हो.
अगदी बरोबर. तुम्ही खुश आहात का?
हो, खुश आहे.
आता
माझं फक्त एकच सांगणं आहे, ज्या लोकांना त्रास आहे त्यांनी ना अवश्य सर जे सर्जरी असली तर अवश्य करून घ्यावी, नस ज्यांना सर्जरी गरज नाही त्यांनी फिजिओथेरपी वगैरे सगळं करून आ- सुखी जीवन जगावं, एवढंच सांगू शकतो बस.
पूर्णपणे बरोबर आहे. अगदी बरोबर, बरोबर. चला तर आपण तुम्हाला आता पायऱ्यावर खाली करताना बघूया आणि गाडीवरती बसताना सुद्धा बघूया. पहिले असं चालता येत होतं का तुम्हाला?
नव्हतं चालतंय.
आता पूर्णपणे मोकळे झालेले आहात.
पायात म्हणजे कुलापल्यासारखं डाव्या पायात कुलापल्यासारखं चालतंय.
चला, धन्यवाद. वा वा वा.